हाय मित्रांनो, मी माहेरी आली आहे आणि ह्या माझ्या मम्मीच्या कोंबड्या आहे, त्यांना चारण्यासाठी सोडलं आहे. आता 4 वाजलेत, त्यामुळं सोडलं त्यांना, फिरतात इकडे तिकडे. इतर टायमाला याच्यामध्ये कोंडून ठेवते त्यांना जाळीमध्ये, आणि याच्यामध्ये अंडे घालतात त्या. बारदाने त्याची झोळी बांधून ठेवली मम्मीने त्यांना अंडे घालण्यासाठी. आणि इकडे छोटी छोटी पिल्लं असतात, पण त्यांनाही चारा खाण्यासाठी सोडलंय. हे बघा कसे कांदे खातात. काही इकडे विहिरीकडे गेल्यात चरायला. रोजचं कोंबड्यांचं डेली रुटीन आहे. दिवसभर कोंडून ठेवते मम्मी आणि रोज 4 वाजता 5 वाजता सोडते त्यांना खायला. आणि ही आमची विहीर आहे.